रोगनिदानासाठी महत्त्वाचे समजले जाणारे एम आर आय चाचणीतून गोरगरीब रुग्णांची लूट होत असल्याचा आरोप गुरूदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांच्याकडून केला जात आहे. जिल्हा रुग्णालयातील कार्यरत कर्मचाऱ्यांकडून चाचणी शुल्क शासन निर्णय दिला जात नसल्यानेच गेडाम यांनी खळबळजनक असे आरोप केले आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या प्रकरणाबाबत चौकशीची मागणी केली आहे. श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालय व महाविद्यालयात आज गुरूदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी गुप्तपणे पाहणी केली. यामध्ये रुग्णालयातील बरीच तफावत त्यांच्या लक्षात आली, परंतु त्यांनी सर्वाधिक लक्ष एम आर आय चाचणीच्या शुल्कावर घातले आहे. शासन निर्णय वीस नोव्हेंबर दोन हजार सतरा पासून वैद्यकीय चाचण्यांमध्ये फेरबदल करण्यात आला आहे, तरी देखील या रुग्णालयातील कर्मचारी या शासन निर्णयानुसार शुल्क आकारत असल्या शुल्क आकारत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे येथील येणाऱ्या रुग्णांची शासकीय लूट थांबवी थांबविण्यात यावी अशी मागणी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
यवतमाळ शासकीय रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचण्या नागरिकांना मोफत मिळावं म्हणून सतत आमच्या गुरूदेव युवा संघाचा पाठपुरावा सुरू आहे. या शासकीय रुग्णालयामध्ये फक्त गरीब लोकच येते, परंतु जोवरी वैद्यकीय चाचण्या त्यांना मिळणार नाही मोफतमध्ये तोवरी डॉक्टर लोक इलाज करत नाही. आणि तसेच हे वैद्यकीय चाचण्या मोफत करण्याकरता मी सतत वीस नोव्हेंबर दोन हजार सतराचा जी आर आहे वैद्यकीय विभागाचा, तो जी आर देण्याकरता कर्मचारी वैद्यकीय अधिकारी हे टाळाटाळ करत आहे, माहितीच्या अधिकारमध्येही देत नाही आहे. यामध्ये कसं आहे, जे दोन हजार रुपये गरिबांशी लुटल्या जात आहे त्यामध्ये कोणता ना भ्रष्टाचार सुरू आहे हे आमचे आरोप आहे. नाहीतर त्यांच्याजवळ कोणते या शासन निर्णयानुसार पैसे घे घ्या लागते ते त्यांनी कॉपी तरी द्यावा प्रशासनाने, परंतु ते पाचशे प्रशासन कॉपी देण्याकरता टाळाटाळ करत आहे. त्यासाठी ह्या शासकीय रुग्णालयात सुविधाचा अभाव आहे, अनेक सुविधा मिळत नाही रुग्णाला, लिफ्ट बंद आहे, त्यांचे नातेवाईक त्यांना उचलून घेऊन जावं लागत आहे, दिव्यांगांना कुठल्या सुविधा नाही आहे. आणि हे जे शासकीय रुग्णालय आहे ते रामाचे राम भरोसे आहे, हे आमचा आरोप आहे. यावर यवतमाळचे लोक.